बीआरएसची राज्य कार्यकारिणी राशपमध्ये विलीन होणार आहे. शरद पवार यांनी भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर हा निर्णय झाला. राशप मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, खासदार सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलं. अतिविश्वास ठेवू नका, गाफील राहू नका, विजय आपलाच आहे. भाजपा बैठकीतून अमित शहा यांनी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिला. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असतानाच गोंधळ. भाजपच्या दोन गटातील अंतर्गत कलहामुळे हा राडा झाला. खोटे पदाधिकारी दाखवून मत नोंदवणीचा प्रयत्न हा समोर आलाय. आरक्षण न दिल्यास धिंगाणा होणार, करता करविता छगन भुजबळ आहेत, मनोज जरांगे यांनी टीका केली. वांद्रे पूर्व विभागामध्ये शिवबाठा आणि मनसेमध्ये फलक युद्ध रंगलं. शिवबाठा आणि मनसेच्या इच्छुक उमेदवारांची फलकबाजी पाहायला मिळाली. वरुण सरदेसाई आणि अखिल चित्रे यांच्यामध्ये संघर्षाची शक्यता आहे. उमेदवार स्वच्छ चारित्र्याचा असावा, जो चांगलं काम करतो त्याला उमेदवारी, राशपच्या मेळाव्यातून शरद पवार यांनी ही घोषणा केली. इम्तियाज जलील यांना अटक करा, आमदार नितेश राणे यांनी मागणी केली आहे. इम्तियाज जलील यांच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झाली. विविध पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. छत्रपती संभाजीनगर नावाच्या फलकांना काळं फासल्याचा आरोप करण्यात आलाय. अधिष्ठात्याची बदली नको, निलंबन करा, नायर रुग्णालय अत्याचार प्रकरणी किशोर पेडणेकर यांनी मागणी केलेली आहे. किशोरी पेडणेकर नायर रुग्णालय प्रशासनाला भेटण्यासाठी रुग्णालयामध्ये गेलेल्या होत्या आणि यावेळी त्यांनी प्रशासनाला सुनावलं. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर नायर रुग्णालयातील अधिष्ठाताची बदली, MBBS विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केलाय.
लक्ष्मण हाके यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ वडीगोद्रीमध्ये रास्ता रोको करण्यात आलं. धुळे ते सोलापूर महामार्गावरती टायर जाळून निषेध करण्यात आला. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यावर सोमवारी रात्री पुणे येथे झालेला हल्ला आणि बिनबुडाचे आरोप याच्या निषेधार्थ जालन्यातील वडीगोद्री येथे ओबीसी समाज बांधवांनी दुपारी रास्ता रोको आंदोलन केलं. धुळे ते सोलापूर महामार्गावरती टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आल्यानं वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली. शिवसेनेचा दसरा मेळावा यावर्षी बीकेसी मैदानामध्ये होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये हा तिसरा मेळावा असणार आहे. दसरा मेळावा तब्बल 40,000 शिवसैनिकांसाठी बसण्याची ह्या मेळाव्यामध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले. लक्ष्मण हाकेंचा संभाजीराजे यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस मुंबई दौऱ्यावरती आहेत. जागोजागी फलकबाजी करण्यात आलेली आहे. अमित शहा यांचं मुंबईमध्ये स्वागत करण्यात आलं. शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख गोपाल अरबट यांच्या 4 चाकीवरती मध्यरात्री गोळीबार करण्यात आला. वलगाव ते दर्यापूर मार्गावरती मध्यरात्री ही घटना घडली. गाडीवर 3 गोळ्या झाडल्याची माहिती आहे. मागील काही दिवसांपूर्वी अमरावतीमध्ये जिल्हा प्रमुख अरुण पडोळे आणि गोपाल अरबट यांच्यामध्ये वाद सुरू होते. त्याच वादातून हा गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये खामगाव समोर डफडा बजाव आंदोलन करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून पीक विम्याच्या पैशांची मदत तातडीनं करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून डफडे बजाव आंदोलन करण्यात आलं. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीचे मेळावे झाले. मंगळवारी पुण्यामध्ये शरद पवार तर दुसरीकडे अजित पवार दोन्ही गटाचा पदाधिकारी मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला.